शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण तालुका इंदापूर तरंगवाडी या गावात आहे. या केळीच्या प्लॉटमध्ये काय झालं आहे, मुळकुज हा रोग लागला आहे. मुळकुज रोग लागला आहे आणि केळीचा अनुभव त्या शेतकऱ्याला नव्हता. पूर्वी कधी केळी केलेली नाही. प्रगतशील शेतकरी आहेत, अनेक प्रकारचे त्यांच्याकडे बाग आहेत, द्राक्षे आहे, डाळिंब आहे, पेरू आहे. अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करतात, परंतु केळी या पिकाची माहिती नसल्यामुळं जमीन कशी निवडायची हे पण त्यांना लक्षात आलं नाही. जमीन थोडी लावणावरची आणि चेबडा जमीन आहे, तरी पण आता त्यांनी लागवड केली आणि लागवड केल्यानंतर ह्या ठिकाणी त्यांच्याकडनं काय चुका झाल्यात तर आपण त्यांना सविस्तर आधी त्यांच्याकडून माहिती घेऊ आणि नंतर मुळकुज या विषयावर आपण येऊ. तर बघूया, तरुण शेतकरी आहेत आणि अनेक बागांचा अनुभव आहे पण केळीचा अनुभव नाही. नमस्कार.
नमस्कार. नाव समाधान सदाशिव तरंगे, तरंगवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. राईशाईन व्हरायटीची 4000 रोपांची लागवड केली आहे 1 एप्रिलला. तर सरांचं म्हणणं असं येतं आहे की आपण एक 3.5 महिन्यापूर्वी हे जी बांधणी केलेली आहे, 8.5 फुटाचा मध्ये पट्टा आहे आणि बांधणी केल्यामुळे सरांचं म्हणणं असं येतं आहे की ड्रीप आपण ज्या ही रोपांच्या ही एकदम जवळ झालेली आहे, ही ड्रीप इथं जर असती तर हा मुळकुज हा रोग आला नसता, असं सरांचं म्हणणं येतं आहे. तर बघूया आता सर काय प्रक्रिया ह्यावर देतात, त्यानंतर आपण पुढं बघू काय करायचं ते नियोजन सर सांगतील.
तर प्रॉब्लेम असा झाला आहे, जाचक पॅटर्नमध्ये लागवड ह्यांनी केली. जाचक पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, फेमस आहे, परदेशात पण ह्या लागवडीची चर्चा आहे.
हो, बरोबर आहे.
लागवडीची तुम्ही पद्धत योग्य निवडली, परंतु अनुभव कमी पडला.
हां, अनुभव आपल्याला नाही ना.
अनुभव कमी असा पडला आहे की आता इकडे एक मिनिट जरा तुम्हाला दाखवतो काय प्रॉब्लेम झाला या शेतकऱ्याकडून. ही जी लॅटर आहे ही जशी लागवड केली अशी बुडात दाखवा जरा, अशी बुडात लॅटर आहे आणि बुडात लॅटर असल्यामुळं हे पाणी काय झालं आहे, त्या बुडात वारंवार पाणी यांना जेवढं पाणी दिलं आहे तेवढं पाणी ह्या बुडात साचून राहिलं. हे झाडात आपण असं धरूया सुरुवातीला झाडाच्या जवळ पाणी या ठिकाणी इथे यांची लॅटर आहे जवळजवळ एवढ्याच अंतरावर, आणि ही पाणी सरळ असं या मुळाच्या जवळ आल्यामुळं पूर्ण तुमची मुळी डॅमेज आहे.
हां,
आणि ही मुळी इतक्या प्रमाणात डॅमेज आहे की जसं तुम्ही प्लॉट लागवड केली तेव्हापासून नळी ह्या ठिकाणी आहे तुमची, आणि ह्या ठिकाणी नळी असल्यामुळं जसं आपण जेवढं पाणी दिलं तेवढं ह्याला नवीन मुळी फुटली की काय होतं आहे, पाणी तुमचं ह्या इथं वापसा कंडिशन नाही, वापसा कंडिशन नसल्यामुळं मुळी फुटली की मुळी डॅमेज होती, बरोबर का?
हो, हां, हो,
आणि त्याच्यामुळं हे मुळकूज ह्या पद्धतीचा रोग तुमच्या बागाला लागला आहे. मुळकूज लागल्यामुळं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मुळीच चालली नाही, त्याच्यामुळं या ठिकाणी असे होल पडलेत आणि पूर्ण बुरशीचं प्रमाण ह्याच्यावर अटॅक झालेला आहे. बॅलन्सिंगची मुळी फक्त ह्याला आहे, त्याच्यावर ह्या झाडांनी तग धरला आहे आणि अन्नद्रव्याची जी मुळी आहे ती पूर्ण डॅमेज आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणावर आता याला बुरशी लागली. आता आपण याला पुढं काय शेड्यूल द्यायचं आहे ते सविस्तर आपण व्हिडिओमध्ये सांगू आणि नंतर परत आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांची थोडी प्रतिक्रिया घेऊ शेवटी. आणि व्हिडिओ आवडल्यास आपण काय करायचं आहे, आपला चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचं आहे आणि कमेंट करायच्या. आणि जर तुम्हाला या मुळकुज या रोगाविषयी जर काय माहिती असेल अनेक शेतकरी मित्रांना आपल्याला, तर आपण कमेंटमध्ये सांगू शकता. सांगल ते शेड्यूल देण्याची तयारी आपली आहे का? आता ह्याच्या पाठीमागं गेलेलं गेलं, 1 एप्रिलचा प्लॉट आहे आणि 4 महिना आपलं ह्याच्यात वाया गेल्यात.
हो. हो हो चालतंय. हो हो चालतंय.
हे प्लॉट आता सध्या ह्या स्टेजला पाहिजे होता, पाहिजे त्या स्टेजमध्ये ग्रेप नाही.
हो. नाही, ज्या ठिकाणी निचरा होतो त्या ठिकाणचा प्लॉट असा डोक्याच्या हाईटला वर आहे.
हां, प्लॉट आपल्याला जिवंत करायचा आहे आणि जिवंत जिवंत प्लॉट होईल अशी आपण अपेक्षा धरून आता यांना पुढे इथून पुढे या प्लॉटला मार्गदर्शन आपल्याला करायचं आहे. तर ज्यावेळेस आपल्या प्लॉटला बुरशी लागत असते आणि अशा प्रकारची मुळकूज लागत असते, त्यावेळेस आपल्याला बुरशीजन्य रोगावर पहिल्यांदा आपल्याला ट्रीटमेंट द्यायची. आता ह्या बुरशीसाठी आपल्याला जर ट्रीटमेंट द्यायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा ब्लू कॉपर, त्याच्याबरोबर पोलन कंपनीचं गन म्हणून येत आहे आणि त्याच्यानंतर स्टेप्टोसायक्लिनच्या पुढे माहीत असतील तुम्हाला, ते एक 5 पुढे वापरायच्यात.
बर. हो, माहीत आहे की.
आणि ब्लिचिंग पावडर माहिती आहे का तुम्हाला?
हो, ब्लिचिंग पावडर माहीत आहे की.
ब्लिचिंग पावडर वापरायची आपल्याला. तर हे जर प्रमाण तुम्हाला सांगतो, हे आपल्याला शेड्यूल या ठिकाणी पहिल्यांदा काय द्यायचं आहे, तर पूर्ण हे जी जी मुळीला काय तुमच्या बुरशी लागली, कूज लागलेली आहे, मूळ कूज, ही स्वच्छ क्लिनिंग करून काढायचं आहे.
बर. बर.
ह्याचं प्रमाण तुम्हाला सांगतो, ब्लू कॉपर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा किलो घ्यायचं आहे.
बर.
त्याच्यानंतर गन घ्यायचं आहे आपल्याला पोलन कंपनीचं 1 लिटर.
1 लिटर.
हां, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्टेप्टोसायक्लिनच्या 5 पुड्या घ्यायच्या.
हां. 5.
आणि त्याच्यानंतर आपला राहिला विषय ब्लिचिंग पावडरचा.
ब्लिचिंग पावडर किती?
ब्लिचिंग पावडर आपल्याला प्रति बॅरल 2 किलो वापरायची.
2 किलो. बर.
हे जे काय गोष्टी तुम्हाला सांगितल्या, ह्याचं प्रमाण 200 लिटर बॅरलमध्ये करून प्रति झाड आपल्याला काय करायचं आहे, अर्धा लिटरनं आपल्याला बुडात ड्रिंचिंग करायची.
500 ml. ठीक.
हां, 500 mlनं 500 mlनं 500 mlचं आपल्याला मोजमाप घ्यायचं आणि प्रत्येक झाडात थोडं सुरुवातीला कष्ट तुम्हाला लागेल ह्याला, पण आतापर्यंत बराच खर्च केला आहे, प्लॉट आपल्याला वाचवायचा आहे.
हो. बरं बरं, ठीक आहे. नाही करतो की. भरपूर खर्च झाला. हो.
जी मूळ आजार आहे आपल्याला ते नीट करायचा आहे.
हां.
ते आजार कवर केल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येत नाही. हां, तुम्ही काय म्हणताल की ह्याला मी लगेच आता हे मायक्रोन्यूट्रन देईन, ह्याला परत दुसरा आणि काय अनेक गोष्टी देईन, ह्याला लगेच काय 0-0-50 देईन, 0-52-34 देईन, असं नाही करायचं.
पुढून नाही काय हं. हं.
कारण हे जी अन्न घेण्याची कॅपॅसिटी आता सध्या चालू नाही आपल्याला. हे झाला पहिला डोस.
हं.
नंतर 4 दिवसानंतर शेतकरी मित्रांनो यांना दुसरा डोस द्यायचा आहे आपल्याला. 2 नंबरला आपल्याला काय करायचं आहे, हे झालं पहिलं शेड्यूल.
हं.
मुळी स्वच्छ झाली, क्लिनिंग झाली.
हं.
मुळी क्लिनिंग झाल्यानंतर नंतर आपल्याला शेतीत खाली जमिनीत थोडंसं वापसा कंडिशनमध्ये चालण्यासाठी, जमिनीत गरमा येण्यासाठी फॉस्फरिक ॲसिड द्यायचं आहे.
हं. फॉस्फरिक ॲसिडचं प्रमाण किती?
फॉस्फरिक ॲसिडचं प्रमाण तुम्हाला एकरी 2 लिटरनं द्यायचं आहे प्रति बॅरल.
हं. बर.
एकरी 2 लिटरनं प्रमाण द्यायचं आहे. फॉस्फरिक ॲसिड 2 लिटरनं द्यायचं, चांगल्या टॉप कंपनीचं आणायचं, 2 लिटरनं प्रमाण द्यायचं.
हो. बर.
आणि ही दर चौथ्या दिवशी शेड्यूल द्यायचं आहे.
बरं, ठीक आहे, देऊ की.
हां, आता उद्या ही शेड्यूल दिलं तुम्ही पहिलं सांगितलेलं की दुसरं शेड्यूल लगेच दर चौथ्या दिवशी द्यायचं आहे.
हं. बर.
बरोबर 4 दिवसांनी तुम्हाला सांगितलेलं फॉस्फरिक ॲसिड ह्याला ड्रिपमधून सोडून द्यायचं.
द्यायचंच. हं. बर.
ड्रिपमधून सोडताना एक काळजी घ्यायची, बॅरल भरून घ्यायचा अगोदर दुसऱ्या प्लॉटवर पाणी लावून.
बर.
आता सध्या पाऊस झाला आहे.
लई पाऊस झाला.
हां, पाऊस झाल्यामुळं औषध सोडतानाच फक्त बॅरल चालू ठेवायचा, तेवढंच पाणी द्यायचं.
बर.
त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त चौथ्या दिवशी नंतर तोपर्यंत पाणीमध्ये द्यायचं नाही.
नाही.
तुम्हाला आता 8 दिवसात शेड्यूल दिलं, 8 दिवसानंतर तुम्हाला परत एकदा 4 दिवसांनी काय करायचं आहे, फॅम कंपनीचा मायक्रोरायझा 250 ग्रॅमची पुडी असते आणि त्याच्याबरोबर 2 किलो गूळ प्रति बॅरल.
हां. हं. बर.
ही काय करायचं, एक दिवस भिजत घालायचं.
बर.
एक समय 10 ते 20 लिटर पाण्यात भिजत घाला, काय अडचण नाही. आणि ती भिजत घालून दुसऱ्या दिवशी बॅरलमध्ये ओतून तुम्ही 200 लिटरमधनं प्रमाण द्यायचं प्रति एकरी.
हं. बर.
परत आणि तुम्हाला काय करायचं आहे, चौथ्या दिवशी मायक्रोरायझा दिला, मुळी तुमची चालू होणार, फास्ट चालू होणार.
हं. बर.
मुळी चालू झाली का उकरून येऊन बघायचं प्लॉटमध्ये, आणि मुळी चालू होणार 100%.
बर, ठीक आहे, बघतोय. हं.
हे शेड्यूल दिल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण शेड्यूल देतो त्या पद्धतीनं 100% मुळी चालू होणार.
बर.
अन्न प्रक्रिया एकदा चालू झाली की त्याला आपल्याला काय करायचं आहे, जमिनीतून अन्नद्रव्य ड्रिपमधनं द्यायची ती. आणि फास्ट मिळणारे अन्नद्रव्य म्हणलं तर मायक्रोन्यूट्रंट
हो.
चांगल्या टॉप कंपनी जाणार. तुमच्याकडे आता द्राक्षाची बाग आहे, इतर बाग आहे त्या.
हो, आहे की, माहीत आहे आम्हाला.
हां, मायक्रोन्यूट्रंट प्रति एकर 2 लिटर द्यायचं.
हं. 2 लिटर.
हां, प्रति बॅरल 2 लिटर द्यायचं प्रति एकर.
बर. 2 लिटर. हं. हं.
मायक्रोन्यूट्रंट बरोबर एक अटॅच पुढं दुसरं युरिया आपल्याला द्यायचा आहे.
बर.
युरिया का द्यायचा, तर युरियानं केळीची ग्रोथ चांगली होणार आहे आणि मायक्रोन्यूट्रन दिल्यानंतर झाडाची वाढ, शायनिंग, पानाची रुंदी सगळ्या गोष्टी आपल्या वाढणार आहेत. बरोबर का?
हो, बरोबर आहे.
आता आपलं ह्या लेवलला आलं पोझिशन. सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे नत्रस, पुरद आणि पालाश ह्या 3 गोष्टी केळीसाठी उपयुक्त लागते त्या.
हो.
ह्या 3 गोष्टी जास्त करून खतं लागते ती. आपला प्लॉट आता सध्या कोमात आहे, मुळी चालू झाली, बुरशीजन्य रोग सगळं गेलं आणि त्यानंतर आपल्याला 19 19 19 फक्त एकरी 5 किलो प्रति बॅरल 200 लिटरनं सोडायचं.
हं.
ह्याच्यानंतर तुम्हाला दरम्यान 20 ते 25 दिवसाचा कालावधी जाईल.
हो, 25.
मग ह्याच्यामुळे आपल्याला आता अन्न प्रक्रिया बंद असल्यामुळे ह्या झाडाला वरनं त्याला खाऊ द्यायचा आहे आपल्याला, अर्थात म्हणजे तोंडातनं खाऊ द्यायचा आहे.
बर.
खालनं हे जे आपटे एक सगळं बंद आहे.
हं.
पोंगा भरणी तुम्हाला माहीतच असेल, अगोदर केलेले आहेत पोंगा भरणी अनुभव आहे.
पोंगा भरणी केली. हो, केली.
काय तुम्हाला 150 मिलीनं देऊ शकता तुम्ही इथनं खाली पानावर येईपर्यंत.
बर. बर.
अशा पद्धतीनं तुम्हाला 3 पोंगा भरणीचं शेड्यूल आणि हे प्रॉपर खालनं ड्रिपमधनं सोडायचं शेड्यूल देतो.
हं.
दरम्यानच्या काळात पाणी फक्त वापसा कंडिशनमध्ये द्यायचं.
हं.
हे प्लॉट जागेवर येईल एवढं तुम्हाला सांगतो. हे दरम्यान पाणी सोडलं की पाणी किती वेळात बंद करायचं तुम्हाला माहिती आहे का?
5 मिनिटांनी केली.
हां, 5 मिनिटांनी पाणी बंद करून द्यायचं.
हं.
तरुण शेतकरी आहेत आणि यांच्याकडं आता आम्ही आलो व्हिजिटला, त्यावेळेस मोठी शेती दिसते तुमची, भरपूर मोठी शेती आहे, बंगल्याचं काम वर चालू आहे, द्राक्षाची बाग दिसती.
तर ह्या तरंगवाडीमध्ये सगळ्या इतर बागा आहेत, त्या कुठल्या कुठल्या बागा आहेत त्या?
बागा द्राक्षे आहे, डाळिंब आहे, पेरू आहे, आंब्याचे आहेत, परत टोमॅटो, हे असे वेलवर्गीय पिकं भरपूर आहेत.
वेलवर्गीय. आता तुमच्याकडे द्राक्षाची बाग किती दिवस झाला आहे?
हां, द्राक्षाची बाग आमच्याकडे 7 वर्ष झालं आहे.
बरं, एवढा दांडगा अनुभव आहे तरी बी आता ह्या केळीचा अनुभव नसल्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला.
केळी पहिल्यांदाच आहे ना, त्यामुळं काय माहितीच नाही.
लागवडीची पद्धत योग्य निवडली.
हो.
काय व्हिजिट दिली का जाचक पॅटर्न?
हो, दिली होती की साहेबांनी व्हिजिट दिली होती, येऊन गेले ते पण.
बरं, तुम्ही तिकडे गेलता का साहेब इथं आलतं?
नाही, साहेब आले होते की.
जाचक साहेब आलते, कपिल साहेब?
हां, कपिल जाचं काय नाही आपलं त्यांचं ते मॅनेजर, हां, ते आले होते त्यावेळेस पण की चांगली होती.
हां, त्यांचं मी कोण असं सुपरवायझर आलतं? बरं बरं बरं, ठीक आहे, असू द्या.
नंतर न प्रॉब्लेम आला ही, त्यावेळेस लय भारी केळी होती.
हां, तुम्ही आता शेड्यूल ह्याला उत्तम दिलं बरं का, आतापर्यंत खर्चही बराच केला आहे, पण एखादी चूक आपल्याला अपयशाकडे घेऊन जाते.
हां, खर्च भरपूर झाला आहे. हो
अपयश आलं तर उठून आपल्याला शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. आपल्या शेतात काय चाललंय, काल एक ह्यांनी आपला यूट्यूबला व्हिडिओ बघितला, आपण करकंब या ठिकाणी व्हिडिओ केला होता तो. गेल्या आठवड्यात आपण करकंबला जळोली या ठिकाणी कदम सरांचा आणि त्या शेतकऱ्याचा एक इंटरव्ह्यू घेतला होता.
हो हो
तो इंटरव्ह्यू यांनी बघितला आणि मला फोन आला की सर माझ्या प्लॉटला असं असं झालं आहे, ती चिबडा जमिनीवरची बाग आहे ती सक्सेसफुल झाली, तर मला थोडं मार्गदर्शन करा म्हणून.
हो, बघितलं की.
आता तुमचा फोन आला की आम्ही या ठिकाणी आलो आहे, तुमच्या प्लॉटला व्हिजिट पण चांगल्या पद्धतीने दिली, आता सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगितल्या.
हो, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आता ही नळी जवळ असल्यामुळे ह्या झाडाला मुळकूज लागलंय आणि पूर्ण कंद खाली सडून गेलेला आहे. तर ही नळी आता ह्या स्टेपला आपल्याला कमीत कमी झाडापासून 2 फूट लांब ठेवायला सांगितली. ही नळी पहिल्यांदा 2 फूट लांब ठेवायची, ही विसरू नका.
हो, ठेवतो की.
ही जर विसरला तर अजून पहिल्यासारखं होईल आणि परत तुम्हाला अजून डबल ताप होईल.
नाही नाही. हो हो, ठीक आहे.
एवढा खर्च करून ह्याचा रिझल्ट काय येणार नाही, हे तुम्हाला पहिल्या स्टेपला सांगतोय.
नाही, साईडला बांधतो की.
ही नळी पहिली अशी ह्या स्टेपला टाकून घ्या, पहिलं उद्या हे काम करायचं.
हो, ठीक आहे, ठीक आहे. Okay okay.
तर आता हे गावाचं नाव बी भारी आहे तुमच्या, तरंगवाडी, तालुका इंदापूर. हां, इंदापूरच्या जवळ गाव आहे.
हां, हो, आहे की. इंदापूरच्या लय जवळ आहे.
हां, आणि ह्या भागात सगळ्या बागा आहेत त्या, ह्याला अनुसरून तुमच्या शेतात सगळी बाग आहे.
हो,
जमीन किती आहे तुम्हाला सगळी?
जमीन आम्हाला 18 एकर आहे.
बरं, त्यात कुठली पिकं कुठली कुठली किती आहेत सांगा बरं जरा.
आता आमच्याकडे केळी 3 एकर आहे ही, आणि द्राक्षे 2 एकर आहे, पेरू 3 एकर आहे, टोमॅटो 2 एकर आहे, ऊस 5 एकर आहे, आणि अशी इतर कांदा लसूण ही वेगळंच आहे.
बरं, मग आता ही तुम्ही आता मग सांगितलं मी इतर बागायतदारांना व्हिजिट देतो बागांना आणि मार्गदर्शन पण करतोय, या केळीच्या बाबतीत असं का घडलंय?
हो, बरोबर आहे. हो, की आपल्याला अनुभवच नाही ना पहिल्यांदाच लावल्यामुळं.
बरं, अनुभव नाही पण असा काय विषय नव्हता. आता ही लॅटर जवळ टाकल्यानंतर मुळी चालायची नाही असं डोक्यात कधी आलं नाही का?
नाही ना तसं आलं डोक्यात मला जॉब अशी जवळ बुडाच्या ड्रीप असल्या उलट खाजगी त्याला मिळेल शेजारी जाऊन तिथं, असं वाटलं.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या केळी या पिकाला पाणी जास्त चालत नाही. हे जी मुळी अत्यंत नाजूक आहे, ही मुळी इतकी नाजूक आहे.
हो.
आपल्याला तुमचं अगदी बरोबर आहे, जवळ मुळी टाकल्यावर खाद्य त्याला खाद्य जाग्याला मिळेल सगळं, तर ह्याचा असं नाही, उलटा कार्यक्रम आहे. ही मुळी जर ह्याच्याजवळ असली तर ह्याला पाणी त्या बुडात काय होतंय, सारखं साचून राहतंय आणि त्याच्यामुळे त्याला सड लागली, मुळी बी सडली आणि मुळकूज बी लागली, त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम आला आहे.
हं. हो, बरोबर आहे की.
तर एकंदरीत हा प्लॉट एक महिन्यात आपल्याला जागेवर येईल.
हं.
जागेवर आल्यानंतर आपण परत तुम्हाला प्लॉटला एकदा व्हिजिट देऊ.
बरं, ठीक आहे.
वारंवार व्हॉट्सअपला तुम्हाला काय अडचण असली तर आपल्याला झाडाची ग्रोथ वगैरे पाठवत चला आणि शेड्यूल देत जाऊ.
हो, ठीक आहे, पाठवतो की.
त्याप्रमाणे आपण तुम्ही शेड्यूल अगदी ओके व्यवस्थित करून घ्या.
करतो शेड्यूल, काय काय सुद्धा अडचण नाही, क्लिअर सगळं करतो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचा अनुभव खूप वेगळा आलेला आहे. आज प्लॉट हा केळीला दर किती आहे तुम्हाला माहिती आहे का आता?
आजचं आहे की ₹28 रेट.
28-29 रुपये दर.
हो.
आणि ही डोक्याला केळी आली असते आता.
मग काय.
वेण टाकायच्या टायमिंगला 4 महिन्यात केळी यायला पाहिजे होती. 1 एप्रिलची बाग आहे, म्हणजे अर्थात 4 महिन्यात ह्याला आपण कमी पडलो थोडक्यात.
हो, हो. 1 एप्रिल.
तुम्ही कमी नाही पडला, पण अनुभव नसल्यामुळं प्लॉट जागेला थांबला.
हो. बरोबर आहे.
दर चांगला येईल अशी अपेक्षा ठेवतो.
हं.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही फोन केला, मला इथपर्यंत बोलवलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.